मनपा मुले कॅम्प लष्कर येथे शिक्षण सप्ताह समारोप निमित्त मुलांना खाऊ वाटप. अन्नदान हे पुण्याचे कार्य आपण देखील करा. प्राध्यापक विक्रमसिंह बायस. आज वाढत्या महागाईच्या दिवसात आपल्याला दान करणे शक्य होत नाही, तरी आपल्याला मिळणाऱ्या उत्पन्नातून समाजाचे देणे समजून आपण दान केले पाहिजे. मुलांना शाळेत शासनातर्फे आहार मिळते, तरी देखील मुलांना वेगळे गोड अन्न मिळाले तर आनंद मिळते. समाजातील श्रीमंत लोकांनी गोरगरिबांना शैक्षणिक मदत करणे आज काळाची गरज आहे, असे प्रतिपादन जय हिंद फूड बँक सोलापूरचे अध्यक्ष प्राध्यापक विक्रमसिंह बायस यांनी केले.
जय हिंद फूड बँक सोलापूर. 10 वर्षापासून आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यासोबत महाराष्ट्रामध्ये काम करतो. जी गरजू हुशार मुलं आहेत, तुम्ही सगळे हुशार आहेत ना? आता मॅडमनी सांगितलं, सर्व आमचे विद्यार्थी हुशार आहेत. म्हणजे अशा सर्व हुशार विद्यार्थ्यांना आम्ही फक्त हात देतोय, जे एक हात त्यांना पुढचं त्यांचं भविष्य उज्ज्वल करतं. आणि आमच्यासोबत आमची टीम आहे. सोलापूरमध्ये आम्ही सध्या सिव्हिल हॉस्पिटलला मोफत जेवण सकाळी एक वेळचं देतोय आणि या शाळेमध्ये असेल, तिकडं मुलींची शाळा असेल, त्या शाळेत देखील मी साहित्य वाटप प्रत्येक महिन्याला एक 10 विद्यार्थ्यांना आम्ही सध्या करतोय. खूप मोठं नाही, पण आमच्या फूड बँकेच्या माध्यमातून
सर्वश्रेष्ठ दान आहे. जसं रक्तदान करतो आपण, मतदान करतो आपण, तसंच हे अन्नदान देखील हे श्रेष्ठ दान आहे, ज्याच्यामुळे तुम्ही खुश होत आहे तर ठीकच आहे, पण देव देखील खुश होत आहे, माहिती आहे ना? देवाला देखील हे काम आवडत आहे की बाबा हे भुक्या लोकांना, गरजू लोकांना खाऊ पिऊ घालणं हे.